या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर म्हणजे खरं म्हणजे पाहिलं तर पळवापळवीचं उत्तर आहे अध्यक्ष महोदय. राज्य शासनाचं जे प्रेम आहे बहुजन समाजावर, ओबीसी समाजावर, बारा बलुतेदारांवर, ते पुतना मावशीचं प्रेम आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं की डीओपीटी जे केंद्र सरकारचे आहे त्यांच्या निकषाप्रमाणे आम्ही या ठिकाणी हे उत्पन्नाची अट या ठिकाणी लावली आहे, सिलिंग लावलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जी काही सवलत देण्यात येते ती सवलत राज्य सरकारचा पैसा आहे अध्यक्ष महोदय, दुसऱ्या केंद्र सरकारचा पैसा नाही, केंद्र सरकार त्याला निधी देत नाही. आणि डीओपीटीच्या नियमाच्या अंतर्गतच राज्य सरकारला काही अधिकार प्राप्त आहेत, त्या अधिकारामध्ये विशेष बाब म्हणून उत्पन्नाच्या अटीच्या संबंधी निर्णय घेता येऊ शकतो. या ठिकाणी राज्य सरकारमध्ये जर आपण पाहिलं तर आठवा सातवा वेतन आयोग लागू झाला. सातवा वेतन आयोग आल्यानंतर जी चपराशी असतो क्लास फोर, त्या क्लास फोरचं उत्पन्न सुद्धा आठ लाखाच्या वर आहे. असं असताना या ठिकाणी जी आठ लाख रुपयाची जी उत्पन्नाची अट लावण्यात आली, अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर मी आपल्याला हे सांगू इच्छेन की हे जे ओबीसी समाज किंवा बारा बलुतेदार समाज आहे किंवा बहुजन समाज आहे, यांची मुलं परदेशात शिक्षणासाठी जावं, उच्च शिक्षणासाठी जावं. या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे ते दूध पिईल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जर राज्य सरकारला इतकाच कळवळा या समाजाबद्दल आहे तर राज्य सरकारनं स्वतःच्या अखत्यारीमध्ये निर्णय करून पंधरा लाखाची मर्यादा त्या ठिकाणी करावी, वाढवावी, आठ लाखाची मर्यादा पंधरा लाखापर्यंत आणावी. त्याला आधार म्हणून सातवा वेतन आयोग आणि क्लास फोरच्या लोकांचं उत्पन्न हे लक्षात घेत ग्राह्य धरून तशी शिफारस केंद्र सरकारकडे राज्य सरकार करणार काय आणि ही उत्पन्नाची अट पंधरा लाखा रुपयांपर्यंत नेणार काय, ही माझी मागणी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे.